श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला आठ नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी घरात या झाडाचं फक्त एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व दुःख, सर्व संकट, सर्व विघ्न तर दूर होणारच आहे, पण तुमची करोडपती व्हायची इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
पंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला रुईच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता रुईमध्ये दोन प्रकार असतात, एक पांढरी रुई असते आणि एक जांभळ्या रंगाची असते. तर आपल्याला पांढऱ्या रंगाची जी रुई असते त्याचंच एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग हा केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचे विशेष महत्त्व आहे. ज्या घरासमोर रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी असते. ज्या घराच्या समोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र या वाई या शक्तींचा वाईट प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आवर्जून हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर आपल्याला त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि लाल रंगाच्या पेननेच आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. पण इच्छा लिहायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. जसं की आता जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आपल्या घरावर कर्ज झालं असेल तर आपल्याला लिहायचे दारिद्र्य, म्हणजे दारिद्र्य दूर करण्याकरता आपल्याला त्याच्यामध्ये दारिद्र्य लिहायचं आहे. किंवा तुम्ही फार वेळापासून आजारी आहे, तुमचं आजारपण काही केल्याने बरं होत नसेल तर तुम्हाला आजारपण लिहायचं आहे. म्हणजे जे नकारात्मक शब्द आहेत ते आपल्याला लिहायचे आहेत, कारण ह्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला जाळायच्या आहेत आणि आपल्यामध्ये असणारी जी नकारात्मकता आहे, आपल्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. म्हणून आपल्याला त्या रीतीने असं आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. ही इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला थोडासा भीमसेनी कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आहे, त्यावर हे पान ठेवायचं आणि पुन्हा त्या पानावर सुद्धा आपल्याला थोडासा कापूर जो आहे तो चुरून टाकायचा आहे.
अशा रीतीने आपल्याला ही प्लेट तयार करायची आहे. आता आपण हे पान जाळणार आहेत तर का जाळणार आहेत, तर आपल्या घरामध्ये की आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता. म्हणून हा उपाय आपल्याला घरामध्ये करायचा नाही, आपल्या घराच्या बाहेर जायचं आहे आणि तिथे आपल्याला हे पानाला जे आहे दिव्याच्या मदतीने जाळायचं आहे. म्हणजे कापूर त्या प्लेटमधलं थोडंसं उचलायचं आणि त्याला जीव दिव्याने आपल्याला प्रज्वलित करायचं आहे आणि आपल्याला ते पान तसं जाळायचं आहे. आता तुम्ही शहरामध्ये राहत असतील, तुमच्या इथे बाहेर तुम्ही जाळू शकत नसेल तर तुमच्या बाल्कनीमध्ये तुम्ही केलं तरीही चालणार आहे. आणि जेव्हा हे पान जळत असेल तेव्हा तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या जीवनामध्ये जेवढं पण दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे, माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, अशा रीतीने आपल्याला सकारात्मक बोलायचं आहे. आता हे पान जितकं जळतंय तितकं जळू द्यायचं. आता जळाल्यानंतर ते पा जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये काही पान जळालेलं आहे, काही नाही जळालेलं आहे, तर हे पान जे आहे आपल्या घरापासून लांब वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचं आहे. विसर्जित करताना सुद्धा आपल्याला बोलायचं आहे की माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे, आमच्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग मोकळे झालेले आहेत, मी खूप खुश आहे, प्रसन्न आहे, अशा रीतीने आपल्याला सकारात्मक बोलायचं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. नागपंचमीच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण संकट आहेत, दोष आहेत, दारिद्र्य हे नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.